स्वामी हो, तुमचं नाव E या अक्षराने सुरू होतं का? मग ऐका. तुम्ही शांत, सौम्य पण खूप ॲम्बिशियस आहात. तुमच्यामध्ये जबरदस्त आत्मविश्वास आहे. इतके गोड बोलता की समोरच्याला आकर्षित करता तुमच्या बोलण्यानेच. तुम्हाला सतत नवीन नवीन गोष्टी शिकायला आवडतात. कोणतीही गोष्ट जेव्हा तुम्ही शिकता तेव्हा त्याचा संपूर्ण अभ्यास करता, सखोल ज्ञान मिळवता. अर्धवट ज्ञान तुम्हाला आवडत नाही. नात्यामध्ये 100% देता. काही वेळेला नात्यामध्ये जोडीदाराची खूप जास्त काळजी घेता आणि कधीकधी त्याच्याकडून खूप जास्त अपेक्षाही करता. तुम्ही संघर्षातून यश मिळवता आणि बाहेरून कितीही शांत वाटलात तरी आतून तुम्ही एकदम मजबूत, शक्तिशाली असता. तुमच्यासाठी शुभ अंक सांगायचे झाले तर 5 आणि 6 आणि शुभ दिशा पूर्व. घराची आणि ऑफिसची पूर्व दिशा जर तुम्ही स्वच्छ, मोकळी, हलकी, प्रसन्न ठेवलीत आणि शक्य झालं तर तिथं बसून जर तुम्ही काम केलं तर त्याचा तुम्हाला खूप छान बेनिफिट मिळू शकतो. आता तुमच्या नावाचं पहिलं अक्षर काय मला कमेंट करा आणि वास्तू भाग्यराजला फॉलो करा.